नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. वाशी तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वाशी ग्रामीण रुग्णालयात भोंगळ कारभार, मद्यधुंद डॉक्टरकडून रुग्णाची तपासणी, रुग्णाच्या नातेवाईकांमध्ये संतापाची लाट. मनसे अध्यक्ष चेडे यांना फोन लावताच डॉक्टरांनी ठोकली धूम. वाशी ग्रामीण रुग्णालयातील प्रकार, चौकशी करून कारवाईची मागणी. रुग्णांच्या नातेवाईक यांना डॉक्टरकडून अरेरावी, डॉक्टरला निलंबित करण्याची मागणी. वाशी प्रतिनिधी सुजित कवडे यांचा रिपोर्ट.
आले पेशंटकडे चेक करायला आणि काय त्यांना उभा पण राहता येईना, उभा राहता येईना, काहीच करता येईना. आणि पेशंट पशी गेले आणि नुसतं हात लावला आणि म्हणतात, 5 दिवस ठेवा लागेल इथं, आहे का तयारी तुमची? मला टाईटमध्ये एकदम बोललं. मी म्हणलं 5 दिवस काय कवर पण ठेवता येईल ते बघा ना अगोदर. आम्ही आमच्या परीनं उपचार करू. आमच्या परीनं करू म्हणजे हे काय म्हणलं, आता हे कसं बोलणं तुमचं? तुम्हाला म्हणलं लगेच ओळखलं हे ड्रिंक केले. म्हणलं तुम्हाला उभा राहता येणार गेले साहेब, तुम्हाला कल चालला तुमचा उभा राहायला नाही, तुम्ही ड्रिंक केली. ते म्हणले नाही नाही मी ड्रिंक केली नाही, मी ड्रिंक केली म्हणलं. ते म्हणले नाही थांबा म्हणलं तुम्ही 2 मिनिटात मी तुमचा हे करतो. मी फोन लावायला लागलो अध्यक्ष अक्षय चेडे यांना, लावा लावा फोन म्हणले आणि बाहेर गेले. मी म्हणलं तुम्ही बाहेर जाऊ नका, इथंच थांबा 5 मिनिटं. आणि बाहेर गेले आणि पळतच
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. वाशी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात भोंगळ कारभार सुरू असून डॉक्टराने ड्युटीवर असताना मद्यपान केल्याचं रुग्णाचा नातेवाईकांच्या निदर्शनास आले. हा प्रकार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी रात्री समोर आलाय. या घटनेमुळे रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. अशा डॉक्टरला निलंबित करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वाशी येथील श्रीमंत दशरथ कवडे यांनी त्यांच्या मुलाला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टर विजय कुमार सुळे हे मद्यपान केल्याने नशेत होते. यावेळी डॉक्टरांना रुग्णाच्या नातेवाईकांशी अरेरावी सुरू केल्यानं मनसे अध्यक्ष अक्षय चेडे यांना फोन केल्याने डॉक्टर सुळे यांनी रुग्णालयातून धूम ठोकली. प्रकरण वाढण्याची शक्यता असल्याने डॉक्टरांनी पळ काढला. डॉक्टर दारू पिऊन रुग्णालयात आले होते असे रुग्णाचे नातेवाईक श्रीमंत कवडे यांनी सांगितले.
नमस्कार, अक्षय चेडे, मनसे तालुका अध्यक्ष, वाशी. आज 8:30 वाजता मला फोन आला श्रीमंत कवडे यांचा. मी 8 वाजता दवाखान्यामध्ये आलो ग्रामीण रुग्णालयात मुलाला घेऊन. त्यावेळेस इथं डॉक्टर उपलब्ध नव्हते. त्यानंतर सिस्टरनी फोन केला डॉक्टरांना. नंतर 10 ते 15 मिनिटांनी डॉक्टर विजयकुमार सूळ या ठिकाणी पेशंट तपासणीसाठी आले असता त्यांनी पेशंटला कुठून रेफर केलेलं आहे हे विचारलं. त्यावर श्रीमंत काय कुठून आणलं त्यांना?
बारा डॉक्टर.
12 डॉक्टरांच्या इथून आणले म्हणले. डॉक्टर म्हणले की पेशी कमी झालेले आहे.
त्यांना सलाईन लावावं लागतंय. तर बापूची पैशाची अडचण असल्यामुळं बापू म्हणले की बाबा, मी सरकारी दवाखान्यामध्ये सलाईन लावून उपचार घेतो पुढचे. त्यावेळी डॉक्टर म्हणले, ठीक आहे, चालतंय, तिथे जाऊन तुम्ही उपचार घेऊ शकता, असं त्यांनी सुविधा.
डॉक्टर चालतंय बारा.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.